नागरिकांना, सर्व समस्त नागरिकांना असा त्रास आहे की जे मुकाट गुरढोर आहेत ते खूप आहेत.
ते जास्त
म्हणजे या या चौकात असतील, त्या चौकात असतील, काही नंदी असे आहेत की जे शाळेच्या वाहनांना धडका जोरजोरात देतात.
जे दवाखाने आहेत, इथं दवाखान्यात कुठलाही अर्जंटमध्ये पेशंट जर आला तर त्याला तेल्हारा किंवा अकोट जावं लागते. त्याला इथं सुरक्षा ते जे काही त्याची सुविधा आहे ते झालेली पाहिजे त्याला.
शहर मोठं असल्यामुळे ग्रामपंचायतमध्ये एवढा निधी येत नव्हता, तरी यांनी काही स्वतःचे खिसे भरले.
राजनीति का खेल चालू ही रहेगा. इन्होंने आज तक के कुछ बनाया क्या बच्चों के लिए?
इथं काय आहे माहिती आहे का, हे राजकारण हिवरखेडचं असं इतकं गंध राजकारण आहे की पूर्ण महाराष्ट्र असं कुठं राजकारण नाही आहे. इथं काय आहे माहिती आहे का, इथं ना यंगस्टरचं पाहिलं जाते ना कोणत्या दुसऱ्या बुजुर्ग माणसाचं पाहिलं जाते. इथं मॅडम सगळ्यात जास्त अकोला जिल्ह्यात जर इथं आर्मीत लागलेले पोरं हिवरखेडचे आहेत मॅडम. त्यासाठी एक मॅडम स्वतः एक म्हणजे रनिंग रनिंगसाठी कोणीतरी बनवून दिलेलं नाही मॅडम अजूनपर्यंत. तर फक्त मॅडम या गोष्टी
चाळीस पन्नास हजार लोकसंख्येचं गाव आहे, याच्या मानानं कमसे कम
ये छह गाड़ियां कचरे के आए थे ग्राम पंचायत में, अभी तक छह गाड़ियां एक वार्ड में अभी तक एक गाड़ी घूमी नहीं और एक ही ट्रैक्टर है पूरे गांव में, पचास हजार आबादी में एक ही ट्रैक्टर घूमता पूरे गांव में. कचरा जाके नाले में हमको फेंकना पड़ता उधर. ये विकास कहाँ गया? पानी आता इतने इतने नाले बहते कब्रस्तान.
इथं मूलभूत सुविधा काय पाहिजे? सरकारी दवाखाना असं उत्कृष्ट दर्जाचा पाहिजे, चांगल्या प्रकारचे इंजिनियर कॉलेज किंवा सायन्स कॉलेज नाही इथं. रस्त्याची अवस्था पहा तुम्ही, या गावातले रस्ते
सध्या दवाखान्याची परिस्थिती
संबंध येतो. जास्त करून हिवरखेड येथे शेतकरी लोक आहेत, शेतकरी वर्ग आहे आणि इथं छोट्या छोट्या सामान्य ज्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांसाठी लोकांना शंभर रुपयाचा स्टॅम्प घ्यायचं जरी काम पडलं तरी आज या गावात मी साठ वर्ष झाली गेली राहतो आहे, तरी शंभर रुपयाचा स्टॅम्प घेण्यासाठी त्याला तेल्हारा तहसील इथं जावं लागतं.
जावं लागते. आजही ती
आजही ती परिस्थिती आहे.
हिवरखेडच्या विकासाबद्दल.
हिवरखेडचा विकास हा मागील दहा वर्षात सत्ताधाऱ्यांनी केलेला नाही आहे. येथील सत्ताधाऱ्यांनी मागील दहा वर्षात एवढे काय भ्रष्टाचार.